नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो, बघा या भागामध्ये लो प्रेशर बनवलं जाणार आहे बंगाल सागरामध्ये, म्हणजे उडीसा राज्याच्या आसपास. पण 24 तारखेपासूनच, 24 सप्टेंबरपासूनच लो प्रेशर बनण्याच्या आधीच खूप बाष्पयुक्त वारे आणि खूप वादळी हवा पूर्व दिशेकडून येत आहे आपल्या मध्य भारतामध्ये, पूर्व आणि उत्तर दिशेच्या आसपास. त्याच्यामुळं 24 सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाली वाढल्या जाणार आहे. संध्याकाळी किंवा रात्री मध्यरात्री पहाटे. पण 25 तारखेला बऱ्याच ठिकाणी उडीसा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ, मध्य प्रदेशचा पूर्वचा भाग आणि मराठवाडा या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलकासा किंवा हलका ते मध्यम काय बाद मध्यम ते जोरदार आणि या पावसामध्ये वादळी हवा आहे 25 तारखेला. आणि 26 तारखेला, 26 हे लो प्रेशर पुन्हा थोडंसं समोर येणार आहे, म्हणजे उडीसा राज्यावर येणार आहे आणि पुन्हा पावसामध्ये वाढ होणार आहे. आणि हे सिस्टम समोर जात नाही. 26 तारखेला या भागामध्ये, 27 तारखेला विदर्भ, 28 तारखेला म्हणजे असं असं निघत गुजरात राज्याकडे निघून जाणार आहे. आणि पुन्हा सध्या एक म्यानमार राज्यावर, म्यानमार एक पुन्हा एक सिस्टम बनलं गेलं आहे आणि लो प्रेशर किंवा मोठं सिस्टम पुन्हा याच्याच मागं मागं असं येणार आहे आणि हे सुद्धा मध्य भारतामध्ये येणार आहे. त्यामुळं आता पावसाची शृंखला, हे पाऊस शृंखला बनलीच राहणार आहे कमीत कमी 5 ऑक्टोबरपर्यंत शेतकरी मित्रांनो. आणि आपण सुद्धा आता कंबर कसून घ्या, शेतकरी मित्रांनी कंबर कसून घ्या, कारण का ह्या पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी हवा सुटणार आहे, गरज सुटणार आहे, कारण का सिस्टम त्या पद्धतीचं बनलं गेलं आहे. आणि हे जी सिस्टम येणार आहे, येणाऱ्या सिस्टमच्या माध्यमातून हवा गराट सुटणार आहे बऱ्याच ठिकाणी. आपल्या आपण शेतकऱ्यांनी कंबर कसून घ्यावी आणि आता पावसाची हालचाली वाढणार आहे. 26-25 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. 26, 27, 28 खूप पाऊस येणार आहे, मध्यम ते जोरदार काय पद अतिमुसळधार पाऊस आणि बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर. आणि 29, 30सुद्धा पाऊस आहे. 1, 2, 3, 4, 5 सुद्धा पाऊस आहे उद्यामध्ये. आणि 10 ऑक्टोबरच्या नंतर पावसाचं वितरण थोडं म्हणजे कमी कमी होऊन जाणार आहे, पाऊस निघून जाणार आहे 10 ऑक्टोबरच्या नंतर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघत चला.